नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमधील अगदी अंत्या अंतिम टप्प्यात येणार येणारी ही neet U G counselling प्रोसेसमधील अगदी खूप दिवसानंतर M B B S B D एसचा एक राऊंड आपल्यासाठी भारत देशामधील सेंट्रल काउन्सिलिंगमधून M C C through all India कोट्याचा लागला होता. आता त्याचा कट ऑफ किती गेला असू शकेल असं सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये एक उत्सुकता असते. वास्तविक पाहता ऑल इंडिया कोट्यामध्ये AIIMS, JIPMER, A M U, B H U आणि ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्के सीट्स भरल्या जातात M B B S B D एसच्या संपूर्ण भारत देशातील. त्याच्यासाठी आपल्याला पन्नास हजार रुपये डिपॉझिट भरून आपल्याला त्यामध्ये जायचं होतं. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना जिकडे महाराष्ट्र राज्यामध्ये एम एम बी बी एसला पाचशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या खाली काही मिळालं नाही असे विद्यार्थीसुद्धा त्यांच्या डोक्यामध्ये कन्सेप्ट होता की आपल्याला पाचशे पन्नास किंवा साठ मार्क आहेत, आपल्याला M B B S government all इंडियातून मिळू शकतं. परंतु मला मी माझं म्हणणं नेहमीच असं असायचं की खूप कमी सीट्स वेकन्सी असताना की हा कट ऑफ हा खूप एवढ्या खाली प्रमाणात कधी येत नाही आणि आता ते सिद्ध होऊन गेलेलं आहे. संपूर्ण भारत देशामध्ये असे विद्यार्थी खूप असतातच की ज्यांना आजपर्यंत नाही मिळालेलं आहे. तर अनरिझर्वड किंवा ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो जो स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंडचा आहे तो वा वास्तविक स्ट्रे वेकन्सी राऊंडचा जो होता तो पाचशे बावन्न होता, तो पाचशे बावन्नच राहिला आहे. फक्त एक एकशे पन्नास ते एकशे साठनं ऑल इंडिया रँक खाली आलेला आपण पाहिलेला आहे. म्हणजे जवळपास पंचवीस हजार दोनशे वीस एवढ्या रँकपर्यंत आपल्याला शेवटचं कॉलेज भारत देशामध्ये एम बी बी एसचं ओपन कॅटेगरीला मिळाले. पुढची कॅटेगरी जी आहे ती ई डब्ल्यू एस. इकडे सहाशे सत्तेचाळीस मार्कला कट ऑफ लागला होता आपल्या लास्ट राऊंडला आणि आत्तासुद्धा सहाशे एकोणपन्नास इकडे तर कट ऑफ वरतीच गेलेला दिसतो आहे. म्हणजे अठ्ठावीस हजार आठशे छत्तीस एवढा रँकला शेवटचं एम बी बी एसचं कॉलेज ई डब्ल्यू एस कॅटेगरीला ऑल इंडियामधून एम बी बी एसला मिळालेलं होतं. ते मात्र सत्तावीस हजार आठशे नव्याण्णव म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस हजाराच्या दरम्यान ज्याचा रँक असणाराला म्हणजे सहाशे एकोणपन्नास मार्क्स असणाऱ्याला शेवटचं एम बी बी एसचं कॉलेज यावर्षी मिळालं आहे. हा विक्रमी कट ऑफ आहे ऑल इंडियाचा. सहाशे अकरापर्यंत कधी कधी असा कट ऑफ येत असायचा. ओबीसी कॅटेगरीचा पंचवीस हजार एकोणऐंशी एवढा cut off all India rank होता, म्हणजेच सहाशे बावन्न एवढा कट ऑफ मार्क्सचा होता. तो स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये पंचवीस हजार दोनशे बारा म्हणजे अगदी दीडशेनं कट ऑफ दीडशेनं ऑल इंडिया रँक कमी आला आहे. म्हणजे इकडे सहाशे बावन्न एवढ्या मार्कलाच मिळालेलं आहे. एस सी कॅटेगरीमध्ये पाचशे पन्नास मार्क्स आणि एक लाख हजार एक लाख सदोतीस हजार सातशे साठ एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं कॉलेज मिळालं होतं. तेच एक एक लाख एकोणचाळीस हजार एकशे त्र्याण्णव म्हणजे बघा पाचशे एकोणपन्नास मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला म्हणजे इकडे जवळपास एक मार्कानं कट ऑफ खाली आलेला आहे. एस सी कॅटेगरीमध्ये पाचशे एकोणपन्नासला शेवटचं विद्यार्थ्याला एम बी बी एसचं कॉलेज मिळाले. एस सी एस टी कॅटेगरीमध्ये मात्र पाचशे सव्वीसचा कट ऑफ पाचशे सव्वीसच राहिला आहे. एक लाख अडुसष्ट हजार सहाशे चाळीस आणि एक लाख अडुसष्ट हजार आठशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे एक साडेचारशे न ऑल इंडिया रँक कमी येताना दिसला आहे. एम्स जिपमरचा जर आपण स्टडी केला तर जिपमरमध्ये एक आणि एम्समध्ये काही सीट्स वेकंट होते, ते पण पंचवीस हजाराच्या वरती ज्याचा ऑल इंडिया रँक आहे, म्हणजे दरम्यान सहाशे बावन्नच्या वरतीच कट ऑफ राहिलेला आहे. सहाशे पंचावन्नपासून सहाशे बावन्नपर्यंत एवढा कट ऑफ आपल्याला राहिलेला आहे. हा विक्रमी कट ऑफ राहिला आहे. दोन हजार पंचवीससाठी अशा प्रकारचा कट ऑफ राहील असं मला वाटत नाही. दोन हजार चोवीसमध्ये सर्वच विद्यार्थ्यांना खूप सारे जास्त मार्क्स मिळाले आणि कोणत्याही टप्प्यावरती निगेटिव्हिटी आपल्यासमोर आली. तर all India quota special stray vacancy round पन्नास हजार रुपये भरून आपल्याला खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी ट्राय करावा असं मी आवाहन केलेलं होतं. परंतु मी तुम्हाला सर्वांना सहाशे तीस किंवा पस्तीसपेक्षा जास्त असणाऱ्या विद्यार्थ्यांना करा असं म्हणत होतो. परंतु खूप सारे विद्यार्थी पाचशे, साडेपाचशे, पाचशे ऐंशी वगैरे असे विद्यार्थी ज्यांना प्रायव्हेटमध्ये एम बी बी एस मिळालेलं नाही असे विद्यार्थी पण याच्यामध्ये ट्राय करत होते. परंतु अशा विद्यार्थ्यांना भ्रमनिरास झालेला आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या भावी आयुष्यभरामध्ये राहिलेल्या जे जीवन आहे, जे तुम्ही तुम्ही ज्यामध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने करिअर करा. तुम्ही खूप छान मार्क्स मिळवले, तुमच्या प्रयत्नांची पराकाष्ठा दोन वर्ष केली, तुमच्या घराची सर्वांची जी काही उत्कंठा आहे ही रिझल्ट दिवशी लागली आणि त्यानंतर तुम्ही ह्या सहा महिन्यामध्ये काउन्सिलिंग प्रोसेसमधून वेगवेगळ्या मेडिकल सायन्सेससाठी ॲडमिशन घेण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला जे काही मिळालेलं असेल त्याच्यामध्ये तुम्ही मन लावून काम करा. ज्याच्यामध्ये संपूर्ण आयुष्य अर्पण आपण करतो त्या शिक्षणाला किंवा त्या एज्युकेशनच्या फॅकल्टीला तुम्ही कमी समजू नका. निश्चित तुमचा विजय होईल. कोणतीही ब्रांच हलकी किंवा भारी नसते, हे आपण त्याला हलकं किंवा भारी बनवायचं असतं. आपण त्याच्याकडे किती पॉझिटिव्ह नजरेनं पाहतो, किती सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पाहतो त्यावरती अवलंबून असतं. बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांना रिपीट करावं लागलंय, बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांना वेगवेगळे कोर्सेसमध्ये ॲडमिशन घ्यावं लागलंय, B M S B H M एसमध्ये ॲडमिशन घ्यावं लागलंय, बी डी एसमध्ये ॲडमिशन घ्यावं लागलंय. परंतु मित्रांनो, सर्वच ओढा जर वरचेवर वाढत गेला तर अशा प्रकारची अवस्था हंड्रेड पर्सेंट होणार आहे. त्यामुळं कसलेही निगेटिव्ह विचार डोक्यात न येता जे जे आपल्याला मिळालेले आहे त्याच्यामध्ये आपण सुंदर करिअर करूया, एवढाच तुम्ही सकारात्मक संदेश आमच्या करिअर मेकिंग गायडन्समधून जा आणि आपल्या सर्वांना त्या त्या जे काही पुढचे सर्व आयुष्यभरातील मार्ग आहेत किंवा जे जे गोष्टी तुमच्या आयुष्यभरात येतील त्याच्यामध्ये प्रयत्नांची पराकाष्ठा करा. इलेवन्थ आवरला तुमच्यासमोर काही संकट येऊन ठेपले तरीसुद्धा तुम्ही त्याच्यावरती मात करा आणि तुमच्या आयुष्याचा मार्ग सुखर बनवा. तुम्ही तुमच्या आयुष्यभरामध्ये पुढील यशाची मोठी मोठी शिखरे सर करावीत आणि यशाचा डोंगर तुमच्या आयुष्यभरामध्ये उभा राहावा एवढीच या निमित्ताने आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस neet U G दोन हजार चोवीसच्या शेवटचा, इथून पुढे राऊंड ऑल इंडिया कोट्याचा होणार नाही. जे काही व्हिडिओ आपण ऑल इंडिया कोट्याच्या संदर्भात बनवणार आहे ते आपण अगदी दोन हजार पंचवीससाठी बनवेन. M B B S B D एसचा M C सीचा सर्वात शेवटचा राऊंड झालेला आहे आणि त्याचा कट ऑफ हा एकदम हायर साईडने लागला आहे. आज निवडणूक निकाल पण महाराष्ट्र राज्याचा सार्वत्रिक निवडणूक आहे, त्याच्यामध्ये विधानसभेचा रिझल्ट आहे. त्याच्या दिवशी संपूर्ण भारत देशातील M B B S B D एसचा round संपतो आहे आणि हा कट ऑफ आहे तो आपल्याला आशा निर्माण करणारा नाही, तुम्हाला समाधान व्यक्त करणारा नाही आहे, हायर साईडने लागला आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.